Solapur महापालिका निवडणुकीचे उमेदवारी अर्ज प्रक्रियेदरम्यान भाजपच्या एबी फॉर्मवरून मोठा राजकीय गोंधळ पाहायला मिळाला. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज प्रक्रियेदरम्यान भाजपच्या एबी फॉर्मवरून मोठा राजकीय गोंधळ पाहायला मिळाला. भाजपचे आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि शहर अध्यक्ष रोहिणी तडवळकर हे एबी फॉर्म सादर करण्यासाठी निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयात आले असताना शिवसेना शिंदे गट, शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसच्या उमेदवारांनी कार्यालयाच्या प्रवेशद्वारातच त्यांना अडवले. भाजपच्या एबी फॉर्मला मान्यता देऊ नये अशी मागणी करत मित्र पक्षातील शिवसेना शिंदे गट तसेच महाविकास आघाडीतील काँग्रेस व शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवारांनी निवडणूक कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या आंदोलनादरम्यान शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार अमोल शिंदे आणि काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांनी भाजपवर नियमबाह्य पद्धतीने एबी फॉर्म देण्याचा आरोप केला. त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांनी भाजपचा एबी फॉर्म स्वीकारू नये अशी ठाम भूमिका मांडली.
निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की शेवटच्या दिवशी 3 वाजेपर्यंत जोपर्यंत बी फॉर्म येणार आहे त्याचा टायमिंग सांगितला जात होता आणि त्या टायमिंग नंतर आतून दरवाजा बंद होईल तेव्हा कुणालाही आत एंट्री दिली जाणार नाही, हे ते त्यांच्या माईकवर सांगत होते की 2 वाजून 49 मिनिट झाले, 50 झाले, अशा पद्धतीनं तरी गेली 15-20 मिनिटं अनाउन्समेंट होत असताना 3 वाजून झाल्यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी आणि शहराध्यक्षा रोहिणीताई या पळत पळत येत असताना आपल्या सर्व कॅमेऱ्यामध्ये त्या कैद झालेल्या आहेत. तुम्ही बघितलंय की ते ज्या पद्धतीनं 3 वाजता ते त्या बूथवर जाऊन देत होते, अजून 3 वाजल्यानंतर ते 2 इथं जाऊ शकले नाहीत. 4 नंबर आणि 5 नंबर मधल्या दोन्ही ठिकाणी बी फॉर्म पोचलेले नाही. या ह्याच्यात जर नोंद आहे, मला माहित आहे तिथं आत कॅमेरा चालू आहे, तुम्ही फक्त या लाईव्ह शूटिंग घ्या, आतले आरोनच्या टेबलवर ज्या सरकारी कॅमेरा चालू आहे त्याची शूटिंग घ्या. माझी विनंती आहे, महाराष्ट्रात सगळीकडे या सगळ्या गोष्टींचा परिणाम होत असेल, माझी विनंती आहे निवडणूक आयोग 15 तारखेपर्यंत कमीत कमी तरी कायद्याचं राज्य ठेवा. कायद्याचं राज्यच राहिलं नाही तर या लोकशाहीमध्ये कोण विश्वास ठेवणार? ज्या लोकांना अपक्ष लढायचा आहे त्यांच्या मागं कोणताही पक्ष नाही, अशा लोकांसाठी कोण उभं राहणार आहे? तर माझी विनंती आहे की सत्तेचा वापर भारतीय जनता पार्टीनं करू नये.
तुम्ही 3 वाजता आत येता, 3 वाजून 1 मिनिटांनी, 2 3 वाजून 5 मिनिटांनी, इथं 3 वाजून 10 मिनिटांनी पोचता. 3 वाजता हे सगळे दरवाजे बंद झालेले आहेत. लोकशाही जिवंत ठेवायची का नाही? तुम्ही एकीकडे सर्वसामान्याला असा कायदा लावू शकला असता का? तुम्ही आमदारातून सगळ्यांना इथं बोलून घेता.
आणि भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष त्यांच्या हातात हा बंच होता. यांचे कुणाचीही बी फॉर्म आत पोहोचलेले नाहीत.
दरम्यान भाजपचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केले की भाजपचे एबी फॉर्म आधीच नियमानुसार सादर करण्यात आले आहेत व आम्ही पोच घेण्यासाठी आलोय, पण विरोधक विनाकारण गोंधळ घालत असून निवडणूक प्रक्रियेत अडथळे आणण्याचा प्रयत्न करत आहेत.
आम्ही जी लाईन होती त्या लाईनीत उभं होतो आणि 3ला त्यांनी दरवाजा बंद केला. खरं तर अधिकाऱ्यांनी 3च्या आत जे लाईनीत उभं राहिले त्या सगळ्यांना आत घ्यायला पाहिजे. आणि त्याच्याही पुढचा प्रश्न असा आहे, उत्तर असं आहे की आम्ही पोच घेण्यासाठी लाईनीत थांबलो. आमचे बी फॉर्म ऑलरेडी म्हणजे आत गेलेले आहे, आम्हाला पोच पाहिजे आणि पोच घेण्यासाठी आम्हाला काही राजकीय पक्षाचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, त्यांनी अडवून घेतले. त्यांना मी समजावून सांगायचा प्रयत्न करतो, बाबा आमच्या हातात एकही बी फॉर्म नाही आहे, आम्हाला आमचे पोच घ्यायचे आणि आम्ही अजून अद्यापर्यंत सगळीकडे दिलेलं आहे, पोच राहिलेली बाकी पोच गोळा करतो. आमच्या हातात एकही बी फॉर्म नव्हता. आणि आता आम्ही बसलो कशासाठी आहे की आम्ही जर असंच निघून गेलो तर त्याचा अर्थ वेगळा निघेल. तर आम्ही एक तरी परत सांगतो, आम्ही 3 वाजण्याच्या आत जी लाईन होती त्या लाईनीत उभे होतो. आम्हाला वाटलं की लाईन कंटिन्यू होईल आणि ते करायला पाहिजे होतं, तरी ठीक आहे, नाही झालं तरी तो आरो नंतर घेतील. आता आमचा विषय की एबी फॉर्मचा विषयच नाही. विरोधकांचं कन्फ्युजन असं झालं की हे एबी फॉर्म आपण जर नाही जाऊ दिलो, फॉर्म बाद होतील, आपण बिनविरोध होईल, आपल्या एवढ्या जागा बिनविरोध निघतील, अशी बिलकुल काही होणार नाही. आमचे बी फॉर्म आत आहेत, आम्ही त्याचे पोच घेण्यासाठी आलोय आणि अजूनपर्यंत आम्ही सगळ्या आरोंकडे आम्ही एबी फॉर्म देऊन आलो, पोच कुणाकडनंच गेलो नाही. पहिल्यांदा पोच यांच्याकडनं घ्यायला आलो होतो आणि ती वेळ बंद झाली, त्यामुळे आमचे पोच आले की आमचा विषय संपून जाईल. इथे एकच नाही, सगळ्या ठिकाणी आम्ही अजून पोच घेतलेली नाही. एवढी मोठी निवडणूक, एवढ्या मोठ्या निवडणुकीमध्ये शेवटच्या 2 मिनिटापर्यंत बेफॉर्म ठेवले जातात का? थोडंच होणार आहे. त्यामुळे आपण सोडून द्या, काही विषय नाही. आमचे पोच आले की आम्ही सगळे विदिन टाइम मध्ये, विदिन टाइम आमचे आणि मीडियाने पण आमच्या सगळ्यांचे रेकॉर्डिंग घेतले.
दादा आपले.
आम्ही आलेले फुटेज तुमच्याकडे तपासून बघा, लाईव्ह आहेत. आम्ही असतील, आमचे काही पदाधिकारी आमच्या अगोदर आले, त्यांच्या हातात काही बेफॉर्म आलेत, आमच्या हातात काही बेफॉर्म आलेत. 1 मिनिट जरी उशिरा गेला असेल ना, आमचा बेफॉर्म स्वीकारू नका. बरं, आमचा बेफॉर्म स्वीकारण्याचा विषय नाही, बेफॉर्म त्यांच्या ताब्यात आहे. आम्हाला पोच बघ इथं नाही, एकाही टेबलवरून पोच आम्ही नाही घेतली, पोच घेऊन निघून जाऊ. पण आम्हाला नाही, कोणालाही त्यांनी पोच दिली नाही. एकाही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला एकही आरोनी पोचच नाही दिलं, कारण त्यांच्याकडे गर्दीच तेवढी आहे. पण आता आम्ही सगळ्या टेबलला जाणार, सगळे पोच घेणार आणि निघून जाणार.
या घटनेनंतर निवडणूक कार्यालयात काही काळ तणावपूर्ण वातावरण राहिले. पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला. निवडणूक अधिकारी परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा वाद आणखी तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.